लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आमदार सुहास कांदेंच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. नांदगाव तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघातर्फे गुणगौरव सोहळ्याचं आयोजन. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघ संस्था अध्यक्ष सूरजमल संत, उपाध्यक्ष शिवाजी गरुड, कोषाध्यक्ष शिवाजी निकम यांच्या वतीनं विरंगुळा केंद्र लक्ष्मीनगर नांदगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते गुणगौरव सोहळा संपन्न झाला. नांदगाव शहरातील सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाविद्यालयातील तसेच पॉलिटेक्निकल या विद्यालयातील सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ नांदगाव विधानसभेचे आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सौ अर्चना धवलचंद्र आढाव यांचे लिखित पुस्तके मातृभाषेतून इंग्रजीकडे एकूण सोळा भाषेत हे पुस्तक एका तासात चोवीसशे ओळी चार प्रकारे लिहिता येईल हे शिकवते. या पुस्तकांचा समावेश O M G World Book of Record दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये नोंद झाली. त्याबद्दल आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते सौ अर्चना आढाव यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी नांदगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेश कवडे, भारतीय जनता पार्टीचे व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष दत्तराज छाजेड, सुनील जाधव, सागर हिरे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक सदस्य, मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुन्ना सर यांनी केलं.
निवड झालेली आहे. त्यामुळे हा विशेष सत्कार आपल्या नांदगावसाठी ही अतिशय अभिमान अभिमानास्पद बाब आहे. त्यांचा विशेष सत्कार मी माननीय आमदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी हा सत्कार करावा.
माननीय आमदार सुहास अण्णा कांदे साहेब, की ज्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या विविध शाळांमधील विद्यार्थ्यांचा गुणगौरव संपन्न होत आहे. त्याचबरोबर नांदगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय बबी काका कवडे, आदरणीय सुरजमलजी संत की जे नांदगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष देखील आहेत.
जी असलेली भोवतालची परिस्थिती बघून, असलेले वडिलांचे कष्ट, आईची मेहनत, दिवसभर आईने केलेलं काम, वडिलांचे दिवसभराचे कष्ट, त्याच्यातून केलेला दोन रुपये बाजूला ठेवून आपल्याला घेतलेले पुस्तकं, आपली भरलेली फी, याची ह्या मुलांना ज्ञा जा-, जाण असते आणि हे मुलं खरा अभ्यास करतात.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.